संपूर्ण जगाला महानतेचा संदेश देणारे कर्मयोगी वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबांच्या विचारांचे पाईक असलेले अच्युतराव देशमुख यांच्या सेवा कार्याचा वसा लाभलेले श्री गाडगेबाबांच्या सेवा कार्याचे निष्काम सेवक तसेच आपलं संपूर्ण आयुष्य खऱ्या अर्थाने श्री गाडगेबाबांच्या संदेशानुसार गोरगरीब, अंध, अपंग, कुष्ठरोगी, निराश्रितांना मायेचा आधार देणारे तसेच मेळघाट सारख्या अतिदुर्गम भागातील आदिवासी वनवासी समाज बांधव व विद्यार्थ्यांकरिता आपला देह चंदनासारखा झिजवणारे नागरवाडी इंद्रभुवनाचे शिल्पकार तसेच श्री गाडगे महाराज मिशन मुंबईचे उपाध्यक्ष श्री बापूसाहेब देशमुख यांचा अभिष्ट चिंतन सोहळा श्री गाडगेबाबांचे अंतिम श्रद्धास्थान असलेल्या नागरवाडी इंद्रभुवनात आश्रमशाळेत मुलांसमवेत साजरा करण्यात आला. या शुभप्रसंगी बापूसाहेब देशमुख यांच्या शुभ हस्ते श्री बाबांच्या प्रतिरूप सेवार्थ प्रचार वाहन व श्री बाबांच्या मूर्तीचे महापूजन माल्यार्पण करत या आनंद उत्सवाची सुरुवात करण्यात आली. दरम्यान आश्रमशाळेतील विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व सेवक मंडळी तसेच अमरावती येथील श्री गाडगेबाबा समाधी मंदिराचे व्यवस्थापक प्रकाश महात्मे, गजानन जवंजाळ, माजी मुख्याध्यापक किशोर चौधरी यांनी नागरवाडीचे विश्वकर्मा असलेले श्री बापूसाहेब देशमुख व वंदना देशमुख यांचे शाल श्रीफळ देत इंद्रभुवन केले नागरवाडीचे बापूंचे झाले सार्थक या जन्माचे या भावनामय गीतात स्वागत केले. दरम्यान बापूसाहेब देशमुख यांनी आश्रमशाळेतील मुलांसमवेत केक कापत ममतेची माया देत आपल्या हस्ते मुलांना केक भरवला. तसेच या आनंदमय प्रसंगी पिनल भोजने अमरावती यांनी आदिवासी गोरगरीब मुलांसमवेत आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी मुलांना शैक्षणिक साहित्य, बिस्किटाचे वितरण करीत समाजासमोर एक आदर्श ठेवला. दरम्यान शाळेचे माजी मुख्याध्यापक किशोर चौधरी यांनी बापूसाहेबांच्या सेवा कार्याला उजाळा देत श्री बाबांच्या कल्पनेतील नागरवाडीचे इंद्रभुवन साकारण्यात संपूर्ण आयुष्य समर्पित केले अशा सद्भावना याप्रसंगी व्यक्त केल्या. तसेच या कार्यक्रमाला कौशल्यादेवी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रामूशेठ उर्फ रामेश्वर मालपाणी, शशांक देशपांडे अध्यक्ष पॉवर ऑफ मीडिया, क्रीडा शिक्षक संतोष मिसाळ, दर्यापूर बालकाश्रमाचे व्यवस्थापक गजानन देशमुख, पत्रकार सुयोग गोरले, मनोहर भिसने आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाचे संयोजन सागर देशमुख व शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व सेवक मंडळी यांनी केले. सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेत या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी नागरवाडी इंद्रभुवनात खऱ्या अर्थाने आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.